Nasir Electronics mobile, computer, furniture, e bike भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir Electronics and Mobile Shoppe, computer, e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
नांगोळ्याचे मैदान रमेश खोत यांच्या सुलतान व राम्या बैलजोडी देवाभाऊ केसरीचा मानकरी. नांगोळी, तालुका कवठे महांकाळ येथे राजमाता बैलगाडी शर्यत संघ महाराष्ट्र राज्य आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त तसेच महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त देवाभाऊ केसरी भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन युवा नेते माननीय संदीपजी आबा गिड्डे पाटील यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या भव्य बैलगाडी शर्यतीच्या उद्घाटन समारंभासाठी महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री चंद्रकांतदादा पाटील व आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेबांच्या उपस्थितीत उद्घाटन पार पडले. याप्रसंगी भाजप जिल्हाध्यक्ष माननीय सम्राटबाबा महाडिक, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम, माननीय मिलिंद बापू कोरे, तालुका अध्यक्ष उदयराजे भोसले, नगराध्यक्ष रणजितदादा घाडगे व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच बैलगाडा प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.